हे बघा बाब अशी आहे की हे महायुतीचं सरकार आहे यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे महायुती सरकार कार्यरत आहे या ठिकाणी लहान मुलं तरुण प्रौढ या सर्वांनाच पुढे पुढे सामर्थ्य देण्याचं काम प्रामुख्याने महिला वर्गाला म्हणजे लाडकी बहीण ही घेऊन या ठिकाणी आता महाराष्ट्रात थांबणार नाही तो प्रगतीच्या पथावर गतिमान होईल शक्तिमान होईल प्रकाशमान होईल आणि अशा करता त्या ठिकाणी तर मी पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री आहे दर दोन एक महिन्यांनी तिथे जनता दरबार लावणार आहे ठाण्यामध्ये दर तीन महिन्याने नावे नवी मुंबईमध्ये माझा मतदारसंघ म्हणलं सरकारची संयुक्त जबाबदारी आहे या ठिकाणी कोण मोठा कोण छोटा हा प्रश्न इथं नाही भारतीय जनता पक्ष एकनाथजी शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी पक्ष या तिन्ही शक्तींच्या माध्यमातून जनतेला भविष्यकाळ उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सगळे झटणार आहोत आहे की ते मुक्त हे असेल किंवा फेरीवाला असेल त्या पद्धतीने कशा प्रकारे वाटत मी माननीय महापालिका आयुक्तांना सांगितले मला फुटपाथ वर फेरीवाले पथरीवाले नकोत रस्त्यावर हातगाडीवाले नको पण याचा अर्थ त्यांना बाहेर फेकून नाही द्यायचे जे डिझव आहेत ज्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची हॉकर्स पॉलिसी आहे त्या पद्धतीनं त्यांच्याकरता शिडको कडून जागा घेऊन हॉकर्स प्लाझा म्हणजे त्यांना छोटे छोटे गाले बांधून दिले जातील आणि त्या ठिकाणी त्यांचं पुनर्वसन केलं जाईल फुटपाथ ही चालण्याकरता गाडी रस्ता गाड्यांकरता आणि सिग्नल वर भिकारी नकोत याचा अर्थ त्या भिकाऱ्यांना फेकून देणार नाही त्यांना जवळ घेऊन त्यांचं मेडिकल करून त्यांचं काही अडी अडचणी आहेत ते बघून त्यांना रोजगार सुद्धा दिलं जाईल त्यांचं शिक्षण लहान मुलांचं केलं जाईल तृतीय पंथी लोकांना सुद्धा सिडको कडून घेतलेल्या प्लॉटवर बिल्डिंग बांधून त्यांना राहण्याचा चांग। पूर्ण चांगले पाणी शुद्ध हवा लाईट आणि त्यांना एकत्र ग्रुप करून महापालिकेच्या मार्फत त्यांना कर्ज देऊन कर्ज म्हणजे प्रोत्साहन जर कर्ज ते नाही फेडू शकले तरी सुद्धा त्या लोकांना मदत करण्याची धारणा आहे म्हणजे माणुसकीचा कुठलाही जो मार्ग आहे तो न सोडता सर्वांना सामान घेऊन शहर स्वच्छ ठेवण्याची भूमिका घेतली तशाच प्रकारची भूमिका सर्व जिल्ह्या करता म्हणजे पालघर क्या ठाणे क्या रायगड क्या या सर्व कालच मंत्रालयामध्ये दे। देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला एकनाथजी शिंदे पण होते मी पण होतो आणि या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातल्या म्हणजे एम या परिसरातील असलेल्या सर्व शहरातल्या नागरिकांना मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी योजना आखलेली आहे आणि लवकरच त्याचा कार्यभार सुरू होईल येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत तसं तुम्ही नवी मुंबईत आणि प्रोजेक्ट राबवलेले आहेत घरपट्टी वीस वर्षासाठी आता निवडणूक आहेत तुम्ही या ठिकाणी ठाण्याला देखील कसं करायचं असेल तर कर, कमळ हा उनली उल उन कमळ तुम्ही एकमेव एक नारा दिला काही सांगून बघा बाब अशी आहे की नवी मुंबईमध्ये आजवर पंच्याण्णव सालापासून मी ज्या पक्षात जोत्या एकट्या पक्षात निवडणूक लढवल्या दुसरा कोणी पार्टनर नाही जर का त्या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाने ठरवलं तर आमचा काय प्रॉब्लेम नाही परंतु जर का उद्याला त्या ठिकाणी एकला भूमिका असली तर भारतीय जनता पक्ष नवी मुंबई ठाणे भायंदर कल्याण डोंबिवली उल्हासनगर भिवंडी वसई विरार सगळीकडे त्या ताकदीनं त्या ठिकाणी उभं राहील जनतेला सामोरे जाईल आणि जनतेची सेवा करण्याकरता यश संपादन करील हा विश्वास मी व्यक्त करतो पक्षाने जर गणेश यांच्यावरती जबाबदारी महानगरपालिकेच्या ठाण्याची तर कसं चित्र असेल किंवा कशी गणेश नायकांकडे जर जा जबाबदारी पक्षाने दिली तर नवेंबर जसं यश संपादन केलं तसं ठाण्यामध्ये यश संपादन करू हा विश्वास व्यक्त करतो तुमच्याकडे महत्वाचं मंत्रिपद आहे त्याचा कसा ठाणे कारण किंवा काय योजना आहेत किंवा काय ज्या वेळेला मंत्रिपदाची शपथ घेतली त्यावेळेला आपण काय म्हणतो अपपर भाव किंवा आपुलकीच म्हणजे माझ्या जवळच्या लोकांना देईन आणि लांबच्या लोकांना देईन त्याच्यामध्ये काही तसवर फरक पडणार नाही वन खात्याच्या मध्ये जी लोकांची प्रश्न आहेत ती सगळी सुटली जातील पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सव्वीस जानेवारीच्या भाषणात सांगितलं की खेडेपाड्यापासून शिक्षणाचा पूर्ण आराखडा तयार करा पाणी पुरवठ्याचा आराखडा तयार करा आरोग्याचा आराखडा तयार करा आणि त्या भर हुकम त्या लोकांना सोयी सवलती मिळतील असा विश्वास मी व्यक्त करतो म्हणून तुमची ओळख हो आहे एक विजन घेऊन तुम्ही पुढे येत्या काळात महाराष्ट्राच्या पर्यटनासाठी कशा प्रकारे उचल वन खात्याला चतुरस्त त्या ठिकाणी भूमिका घेण्यासाठी मी सांगितलेले वाघ जे नागरी वस्तीत येतात तर वाघ जंगलातच राहतील याची प्लॅनिंग मी केलेली आहे आणि नागरिक जे जंगलामध्ये राहतात त्यांना जंगलाच्या बाहेर त्याचं पुनर करण्याची सुद्धा राज्य शासनाची भूमिका घेतलेली आहे भविष्य काळामध्ये वाघांचा आणि नागरिकांचा युद्ध होणार नाही असा बंदोबस्त करू नागरी सत्कार मी आलच नसतो मला या ठिकाणी सांगितलं गेलं की इथले लोकप्रिय नगरसेवक भरत चव्हाण यांच्या विद्यमाने आणि कोपरी परिसरातील जी भारतीय जनता पक्षाची कार्यकारणी यांच्या माध्यमातून सिनियर वाटप आणि त्याचबरोबर आधार म्हणून काठी देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे म्हणून मी आलेलो आहे सत्कार मी कधी स्वीकारणार नाही असं स्पष्ट केलेले लोकांनी निवेदन द्यावे लोकांच्या निवेदनाच्या अनुषंगानं लोकांच्या अडचणी दूर करण्याची भूमिका घ्यायचं आम्ही